मला असं वाटतं की Nagpur शहरात ज्याही पवित्र तीर्थस्थळांचं डेव्हलपमेंट होत असेल, राज्य शासन ज्याला निधी देत असेल, तर मला वाटते की अशा ठिकाणी जर कोणाच्या भावना जोडलेल्या आहे अशा लोकांशी पहिले चर्चा करून निर्णय व्हायला पाहिजे. शहरातले जे जनप्रतिनिधी आहेत, निवडून ज्या जनतेने दिली त्या लोकांशी चर्चा करायला पाहिजेत. मला वाटते कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी जर प्लान बनवून करत असतील आणि मग हा असंतोष उफाळत असेल तर याला सर्वस्वी अधिकारी, राज्य शासन जबाबदार आहे. आता भूमिका अशी झाली, अर्धवट काम पडलेलं आहे, राज्य शासनानं स्टे दिलेला आहे, आठ दिवसाचं येणारं अधिवेशन आहे. आम्ही या अधिवेशनाच्या काळात राज्य शासनाला विनंती करणार आहे की भैया तुम्ही लोकांचा अंत पाहू नका. आता अशा स्थितीत जर लोक इथं दर्शनाला येतील आणि आपल्या दीक्षाभूमीच्या ज्या क-, पवित्र कार्यक्रमाला आता नव्वद दिवस उरले आहे, त्यांच्या मनात संशय निर्माण होईल की यावर्षी कार्यक्रम कसा होणार. म्हणून राज्य शासनाने यामध्ये दखल घेऊन या आठवड्यातच काही ना काही याचा सोक्षमोक्ष लावायला पाहिजे. जर त्यांना हे काम रद्द करायचं असेल तर ते उभारलेले कॉलम नेस्त नाबूद करून पूर्ववत जमीन केली पाहिजे. मला वाटते इथे पार्किंगची व्यवस्था म्हणजे डेव्हलपमेंटसाठी करोडो रुपये मिळाले तर त्याच्यात कशाचं डेव्हलपमेंट करावं, त्या डेव्हलपमेंटमुळे ही वास्तू झाकल्या जाणार आहे की नाही, हा डेव्हलपमेंटची योजना कोणाची होती, ही कोणत्या समय. आता अधिकारी सांगतात की high power committee, high power कमिटीमध्ये जर मुंबईचे लोक असतील तर त्याला मला वाटते की काही अर्थ नाही.
कॅमेरा
या अशा पवित्र स्थळांच्या डेव्हलपमेंटसाठी Nagpur शहराची एक हाय पॉवर कमिटी बनवायला पाहिजे, ज्यामध्ये जनप्रतिनिधी, या क्षेत्रात काम करणारे, या स्थळांशी जुळलेले लोक आहे, या सगळ्यांशी चर्चा करूनच हे झालं असतं तर हा प्रश्न निर्माण झाला नसता. याच्यात चुकी शासनाच्या अधिकाऱ्यांची आहे, ज्यांच्या चुकीमुळे हे सगळं उद्भवलं. आता याच्यावर राज्य शासन काय करणार आहे हाही मोठा प्रयत्न आहे. हेच नाही तर आपण Nagpur शहरात अनेक ठिकाणी पहा, दोनशे करोड तीनशे करोड मिळून झाले, परंतु त्याचा काहीच फायदा होत नाही. आपण फुटाळा तलावाचं पाहिलं असेल की तिथे दोन तीनशे करोड रुपये खर्च झाले, त्याचा काही फायदा झाला, मग इथे अजून दोनशे करोड खर्च होऊन झाले. तर एवढा राज्य शासनाचा निधी सत्तेत असलेल्या कोण्याही एका पक्षाचा नाही, हा राज्याचा आहे.
राज्य शासन
आणि म्हणून राज्याचा, जनतेचा हा निधी खर्च होत असताना जनतेच्या भावना, जनप्रतिनिधींच्या भावना या लक्षात घेऊनच प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि येणाऱ्या अधिवेशनात राऊतसाहेब आम्ही दोघेही सभागृहात आहे, याबद्दल शासनाला जाब विचारू आणि इथे काय करायचं आहे त्याचा निर्णय या आठवड्यात झालं पाहिजे अशी मागणीसुद्धा करू.
राज्य शासनाचं म्हणणं आहे की त्यांनी फक्त निधी दिला आणि हा निर्णय स्मारक समितीनं घेतलेला आहे.
या या स- नाही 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 या-
निधी नाही, हे याचा प्लॅन बनवणारा आर्किटेक्ट हा राज्य शासनाचा होता.
हो, समोर समोर समोर.
स्मारक समितीचा नव्हता. म्हणून मला असं वाटतं की हे सर्व करत असताना आता इथे गाड्यांची पार्किंग करायला एरवी जागा होती आणि दीक्षाभूमीच्या दिवशी लाखो गाड्या येतात, त्या त्या पार्किंगमध्ये जाणार नव्हत्या. मग मला वाटतं की हेच पैसे दुसऱ्या कोणत्या चांगल्या कामावर इथेच लावले असते तर त्याचा फायदा झाला असता.
बावीस कोटी आता खर्च झाले त्याच्यात, त्याचा चुराडा झालेला बावीस कोटी रुपयाचा.
बावीस कोटी खर्च झाले, हे पैसे कोणाकडून घेणार? मला वाटतं हे अधिकाऱ्यांकडून वसूल केले पाहिजे ज्यांनी हा प्लान बनवला, ज्यांच्यामुळे हे निर्माण झालं. आणि याबद्दल आम्ही सभागृहात बोलू आता.
Thank you.
धन्यवाद.